या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
अयोध्या येथे श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हिवरे खुर्द येथील प्राचीन मंदिरात श्रींचा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. या निमित्तानं पहाटे काकड आरती, भजन, महारुद्राभिषेक ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थांच्या हस्ते संपन्न झालाय. 8:30 वाजता ढोल ताशांच्या व टाळ मृदुंगाच्या गजरात सुरुवात झाली. गावातील महिला, आबालवृद्ध, न्यू इंग्लिश स्कूल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ सहभागी झाले होते. हा सोहळा सुमारे 3 तास चालला. त्यानंतर गावातील हनुमान मंदिरात येऊन महाआरती होऊन यात्रेची सांगता करण्यात आली. नंतर उपस्थित ग्रामस्थांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी घरोघरी दिवे लावत फटाके फोडून दिवाळी साजरी करण्यात आली. या संपूर्ण सोहळ्यात श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत हिवरे खुर्द, समस्त ग्रामस्थ हिवरे यांची मोलाची साथ लाभली आहे. न्यूज रिपोर्टर भाऊसाहेब वायकर, Aaj 24 Taas, ओझर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.